त्या NEEM प्रोग्रामच्या गोळ्या खा त्यांनी दिल्या, चालू केल्या, तर एक आठ दिवसांनी त्यांनी चेक केलं तर शुगर कंट्रोलमध्ये होती सगळी. पूर्वी मला तीनशे साठ साखर होती, आता एकशे वीस तीस चाळीसपर्यंत अशी राहते. माझं नाव रमेश सदाशिव शिंदे, dahiwadi, माण तालुका, satara जिल्ह्यातून बोलतोय. सुरुवातीला मला ज्यावेळेस कळलं की मला साखर आहे, डॉक्टरांनी चेक करायला लावलं. चेक केल्यानंतर काळजी वाटू लागली की जास्त साखर आहे, आपल्याला काय करावं. परंतु सुरुवातीला डॉक्टरांनी गोळ्या दिल्या, थोडे दिवस खाल्ल्या, परंतु काय फरक पडला नाही. हळूहळू मी बंद मनानंच बंद करून टाकल्या गोळ्या. परंतु नीमच्या प्रो प्रोग्रामच्या कोमल मॅडम भेटल्या, त्यांनी विचारलं इथे शुगर कोणाला आहे, तर मी सांगितलं मला आहे. नंतर त्यांनी चेकअप केलं तर शुगर जास्त होती, त्या म्हणल्या गोळ्या खाव्या लागतील. नंतर त्यानंतर परत त्या NEEM प्रोग्रामच्या गोळ्या खा त्यांनी दिल्या, चालू केल्या, तर एक आठ दिवसांनी त्यांनी चेक केलं तर शुगर कंट्रोलमध्ये होती सगळी. पूर्वी मला तीनशे साठ साखर होती, आता एकशे वीस तीस चाळीसपर्यंत अशी राहते. आणि NEEM प्रोग्रामपासून तर रेग्युलरच गोळ्या खायला लागलो, कारण त्यांचं बी लक्ष राहतं आणि आमचं विशेष म्हणजे त्या गोळ्या संपल्यात का, किती राहिल्यात, वेळच्या वेळी फोन असतो त्यांचा, अधूनमधून त्या साखर चेक करायला येतात. त्याच्यामुळं आमचं म्हणजे व्यवस्थित रुटीन बसलं, परत काय त्रास झाला नाही साखरेचा. NEEM प्रोग्राम जॉईन केला तेव्हापासून मला माझे एच बी चेक करणे, वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन भेटतं, डॉक्टरांचे मार्गदर्शन भेटतात. चेकअपला प्रत्येक महिन्याच्या महिन्याला अगदी बरोबर त्या तारखेला त्यांचा सकाळी फोन येऊन त्या दिवशी चेक करायला येतात. जर आपल्याला वेळ नसला तरी त्या दुसऱ्या दिवशी येतात, आपल्यासाठी म्हणजे भरपूर त्रास घेतात मॅडम. म्हणजे असे आजपर्यंत मला कधी जाणवलं नाही की इतका NEEM प्रोग्रामचा चांगला फायदा होईल. तेव्हा म्हणजे मला NEEM प्रोग्राम हा म्हणजे खूप म्हणजे सर्व्हिस चांगली देत, त्याच्यामुळं मी हा NEEM प्रोग्राम मी कायम चालू ठेवणार आहे जोपर्यंत म्हणजे माझे शुगर तर काय माणसाला शेवटपर्यंत असतेच, त्याच्यामुळे म्हणजे हा NEEM प्रोग्रामचं मी सर्व्हिस चांगली आहे आणि तेच चालू ठेवणार आहे. त्यामुळं कोणी जरी काय सांगितलं तरी ते म्हणजे दुसरीकडे म्हणजे माझा विश्वास बसणार नाही आता. नमस्कार, धन्यवाद.